नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत अंड्याची भाजी. ही अंड्याची भाजी आज माझी आई गावाकडील पद्धतीने चुलीवरती बनवणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी या इथं चूल पेटवून घेतलेली आहे. चुलीवरती अशा प्रकारे एक पातेलं माती लावून ठेवलेलं आहे, जेणेकरून पातेलं जास्त काळं होत नाही. त्यानंतर यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी छान गरम होत आल्यानंतर यामध्ये अंडे सोडत आहे. तर हे अंडे देखील गावरान कोंबडीचे अंडे आहेत. तर जेवढे अंडे पाहिजेत तेवढे यामध्ये उकडण्यासाठी घातलेले आहेत. अंडे छान उकडत आहेत. अंडे उकडून झाल्यानंतर चुलीवरून पातेलं खाली उतरून घेतलेलं आहे. त्यानंतर चुलीवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन चमचे इतके गावरान तीळ भाजण्यासाठी घातलेले आहेत. तीळ देखील हलकेसे छान असे आपल्याला तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतलेले तीळ कढईमधून बाजूला काढून घेतले. त्याच कढईमध्ये या इथं सुक्या खोबऱ्याचे काप भाजण्यासाठी घातलेले आहेत. खोबरं देखील लवकर आणि छान भाजावं यासाठी थोडंसं तेल घातलेलं आहे. खोबरं जर का किसून वापरत असाल तर तेल न घालता भाजलं तरी देखील चालू शकतं. अंड्याची भाजी देखील बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते आणि खाल्ली जाते. तर या ठिकाणी हे खोबऱ्याचे काप देखील अशा पद्धतीने थोडेसे डार्क रंगावरती भाजून घेतलेले आहेत. कढईमधून बाजूला काढून घेऊयात. आता पुन्हा तीच कढई चुलीवरती गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये साधारणपणे तीन मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून भाजण्यासाठी घातलेले आहेत. कांदा देखील लवकर आणि छान भाजावा यासाठी यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर हा कांदा आहे तो अगदी छान असा डार्क रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर आईच्या म्हणण्यानुसार कांदा खोबरं छान भाजून घेतलं तर या अंड्याच्या भाजीची चव छान लागते, त्याचबरोबर या भाजीला रंग पण छान येतो. अशा पद्धतीने खोबरं या भाजीमध्ये भाजून घातलं तर आपल्या भाजीला तरी पण छान येते, त्याचबरोबर चव पण छान लागते. तर अशा पद्धतीने हा कांदा देखील अगदी छान असा डार्क रंगावरती भाजून घेतलेला आहे. भाजून घेतलेल्या सर्व जिन्नस थंड होत आहेत तोपर्यंत या इथं अंडे देखील थंड झालेले आहेत. अंड्यांवरचे टरफले काढून घेऊया. अंडे स्वच्छ पाण्याने धुवून या पाण्यामध्ये उकडण्यासाठी घातलेले होते. आता त्याच पाण्यामध्ये आपल्याला या अंड्याचे टरफले आहेत ते काढून घ्यायचे. अंडे कोमट झाल्यानंतर याच्यावरचे टरफले आहेत ते पटकन निघले जातात. अंडे सोलून झाल्यानंतर एकदा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर या इथं फोडणीचं साहित्य भाजून घेतलेलं होतं ते देखील थंड झालेलं आहे. तर सर्वात आधी या इथं पाटावरती आई तीळ वाटून घेत आहे. हे तीळ आहेत ते कोरडे आहेत तोपर्यंतच अगदी छान असे वाटले जातात. अशा पद्धतीने अगदी बारीक असे हे तीळ वाटून घेतलेले आहेत. वाटून घेतलेले तीळ पाट्यावरून बाजूला काढून घेतले. त्यानंतर पाट्यावरती भाजून घेतलेलं खोबरं आहे ते वाटण्यासाठी घेतलेलं आहे. तर सुरुवातीला अशा पद्धतीने हे खोबरं आहे ते ठेचून घ्यायचं, त्यामुळे हे खोबरं पटकन बारीक होतं. खोबरं ठेचून झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे वाटण पाट्यावरती वाटून अंड्याची भाजी बनवली तर त्याची चव खूप छान लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता खोबऱ्यामधून अगदी मस्त असं तेल रिलीज होत आहे. खोबरं थोडंसं वाटून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये भाजून घेतलेला कांदा घालायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे हे वाटण पटकन पाट्यावरती वाटलं जातं.
त्यानंतर या इथं थोडेसे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर आलं आहे त्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. थोडा जास्तीचा लसूण आणि कोथिंबीर घ्यायची आहे. तर कोथिंबीर इथं देठा सकट वापरलेली आहे, त्यामुळे भाजीची चव छान लागते. अशा पद्धतीने आलं, लसूण, कोथिंबीर देखील आपल्याला याच वाटणामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर वाटण बनवून तयार आहे. या इथं काही सुके मसाले देखील घेतलेले आहेत, ते पुढे सांगणारच आहे. आता अशा पद्धतीने अंड्याला आपल्याला चार काप मारून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने आवडीनुसार तुम्ही या अंड्यांना काप मारू शकता. चुलीवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये फोडणी करता दीड पळी इतकं तेल घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाट्यावरती वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला हे हलकंसं परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतून झाल्यानंतर यामध्ये सुके मसाले घालूयात. तर यामध्ये घेतलेले आहे बॅडगी मिर्च पावडर, ठेवणीतलं काळं तिखट, हळद पावडर आणि अर्धा चमचा इतका मटण मसाला घेतलेला आहे. मटण मसाल्यामुळे या भाजीला चव छान येते. त्यानंतर तीळ वाटून घेतलेले होते, त्या तिळामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि या फोडणीमध्ये घातलेलं आहे. अंड्याची रस्सा भाजी किंवा कालवण बनवत आहोत, त्यामुळे यामध्ये आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी चेक करत पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित एकदा मिक्स करायचं आहे. भाजीला छान दणकून उकळी काढायची आहे. त्यानंतर चुलीचा जाळ आहे तो थोडासा कमी केला आणि हरावरतीच ही भाजी आहे ती अशा पद्धतीने छान अशी शिजवून घेतलेली आहे. जाळ न घालता हरावरती भाजी शिजवल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता भाजीला रंग काय सुंदर आलेला आहे आणि या भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी छान असा दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी अंड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही गावरान पद्धतीने बनवलेली अंड्याची भाजी बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत चवीला भन्नाट लागते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.